नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण मूगडाळ कचोरी ही रेसिपी बनवणार आहोत. कचोरी ही अनेक प्रकारचे स्टफिंग तयार करून केली जाते, परंतु आज आपण मूगडाळीचे स्टफिंग तयार करून ही कचोरी तयार करणार आहोत. मूगडाळीची कचोरी ही जास्त काळ टिकली जाते आणि ही एकदम खस्ता अशी तयार होते. त्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स उपयोगी पडतील. एक कप मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपण दोन ते तीन तासासाठी पाण्यामध्ये घालून ही भिजत ठेवली होती आणि त्यातील आपण सर्व पाणी काढून ही चाळणीमध्ये घालून घ्यायचे आहे. यातील सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत. हे पाणी निघेपर्यंत आपण एक कप मैदा घेणार आहोत आणि मैदा या ठिकाणी आपण चाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण कचोरीच्या वरील आवरण म्हणजे पारीसाठी हे पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण मैदा अशा प्रकारे चाळून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तेलाचे मोहन घालून घ्यायचे आहे. कचोरी एकदम खस्ता होण्यासाठी तेलाचे मोहन घालत आहोत आणि तेलाचे मोहन घातल्यानंतर हे सर्व मैद्याला चांगले चोळून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी तेलाचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही तूप देखील याच्यामध्ये घालू शकता आणि हे चांगले मैद्याला अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहे. हे चांगले चोळून घेतल्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. एक चमचा ओवा हातावरती घेऊन चांगला चोळून याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा घातल्याने कचोरीचे वरील आवरण एकदम टेस्टी असे तयार होते आणि त्यानंतर यामध्ये थोडे थोडे करून पाणी घालायचे आहे. पाणी घालून आपण हे चांगले घट्ट असे पीठ भिजवून घ्यायचे आहे. पाणी घालताना यामध्ये थोडे थोडे करूनच पाणी घालायचे आहे. कचोरीचे पीठ भिजवताना घट्ट असेच भिजवून घ्यायचे आहे, म्हणजे कचोरी व्यवस्थित आणि खस्ता तयार होते. त्यासाठी पीठ अशा प्रकारे एकदम घट्ट असे आपण या ठिकाणी मळून तयार करून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता आपले पीठ भिजून तयार झालेले आहे आणि या पिठावरती आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून हे दहा मिनिटं आपण साईडला ठेवणार आहोत. डाळीमधील सर्व पाणी काढून घेतलेले आहे आणि ही डाळ आपण मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात घालून आपण ही मिक्सरवर चालू बंद करत अशा प्रकारे याची भरड अशी काढून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपण अशा प्रकारे डाळ एकदम बारीक न करता दरदरीत अशी याची भरड तयार करून घेतलेली आहे आणि ही एका प्लेटमध्ये आपण काढून घेणार आहोत. अशीच आपण सर्व डाळ मिक्सरला चालू बंद करतच फिरवून घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपली ही डाळ मिक्सरला फिरवून तयार झालेली आहे. त्यानंतर याचे सारण तयार करणार आहोत. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये तीन चमचे तेल घालून घेणार आहोत.
तेल चांगले गरम झालेले आहे आणि गरम झाल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर हिंग अर्धा चमचा घालायचा आहे. एक चमचा बडीसोप घातलेली आहे आणि अर्धवट कुटून घेतलेले धने याच्यामध्ये एक चमचा घातलेले आहे आणि हे चांगले आपण परतून घ्यायचे आहे. धन्याचा खमंग असा वास येईपर्यंत आपण हे परतलेले आहे. नंतर यामध्ये एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे बेसन पीठ घालून घेणार आहोत. बेसन पीठ घातल्यामुळे कचोरीचे सारण एकदम टेस्टी आणि खमंग असे तयार होते. त्यासाठी तेलामध्ये बेसन पीठ आपण खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. हे भाजून झालेले आहे. त्यानंतर यामध्ये मिक्सरवर आपण फिरवून घेतलेली मूग डाळ याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मूग डाळ घातल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर ही चांगली आपण परतून घेणार आहोत. सुरुवातीला हे मिश्रण एकदम घट्ट वाटते, परंतु जसजसे आपण हे परतत जाऊ तसतशी ही डाळ पूर्णपणे मोकळी तयार होते. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि मीडियम गॅसवर ही कंटिन्यू आपण हलवत राहायची आहे, म्हणजे ही पॅनला लागली जात नाही आणि एकसारखी अशी ही डाळ सर्व बाजूने चांगली परतली जाते. म्हणजे डाळीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण ही चांगली परतून घ्यायची आहे. जसजसे मिश्रण आपण परतत जाऊ तसतसे हे मिश्रण एकदम सुटसुटीत व्हायला सुरुवात होते आणि डाळीचा कच्चेपणा पण गेलेला आहे, म्हणजे आपली डाळ या ठिकाणी परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण एक लिंबू घेतलेले आहे आणि त्याचा ज्यूस काढून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण लिंबाचा रस वापरलेला आहे आणि लिंबाचा रस घालून झाल्यानंतर यामध्ये एक चमचा साखर घातलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी आपण हातावरती क्रश करून अशा प्रकारे घालायचे आहे. कसुरी मेथी हातावर चोळून घातल्यामुळे याचा फ्लेवरही मस्त असा मिश्रणात उतरला जातो आणि हे आपण चांगले परतून घेणार आहोत. जेवढे मिश्रण चांगले परतले जाईल तेवढी आपली कचोरी एकदम टेस्टी आणि खमंग अशी तयार होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण एकदम सुटसुटीत होईपर्यंत आपण परतून घेतलेले आहे. हे मिश्रण आपले एकदम परफेक्ट असे कचोरीसाठी तयार झालेले आहे. गॅस बंद करून एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहोत. हे क कचोरीचे सारण आपण आठ ते दहा दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे खराब होत नाही, कारण आपण एकदम सुटसुटीत आणि मोकळे केलेले आहे, त्यामुळे हे जास्त काळ टिकले जाते. आणि या ठिकाणी हे आपले अशा प्रकारे मूगडाळीचे कचोरीसाठीचे सारण तयार झालेले आहे. त्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवून त्याच्यावरती तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम होईपर्यंत आपण कचोरी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण पीठ आपण दहा मिनिटं झाकून ठेवले होते. हे चा पुन्हा आपण चांगले मळून घ्यायचे आहे आणि मळून घेऊन आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला किती लहान मोठ्या आकारात गोळे हवे आहेत त्याप्रमाणे याचे आपण अशा प्रकारे गोळे तयार करून घ्यायचे आहे.
हे गोळे तयार झाल्यानंतर याला आपण अशा प्रकारे वाटीचा आकार द्यायचा आहे आणि याची एक पुरी तयार करून घ्यायची आहे. पुरी तयार झाल्यानंतर यामध्ये आपण तयार मिश्रण घालून घ्यायचे आहे आणि हे पूर्णपणे आपण बंद करून घेणार आहोत. या ठिकाणी ज्याप्रमाणे मोदकाचे सारण भरतो त्याचप्रमाणे याच्यामध्ये अशा प्रकारे हे तयार स्टफिंग घालून हे पूर्णपणे बंद करून घ्यायचे आहे. बंद केल्यानंतर पुन्हा हे आपण हातावरती अशा प्रकारे गोल फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे यातील सारण बाहेर निघाले जात नाही आणि कचोरी कर तळताना फुटली जात नाही. त्यासाठी अशा प्रकारे हातावरती दोन्ही बाजूने चांगले हे प्रेस करून घ्यायचे आहे. हे पहा, मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही कचोरी आपली एकदम परफेक्ट अशी आपण तयार केलेली आहे. ही आपण एका प्लेटमध्ये ठेवणार आहोत. अशाच आपण सर्व कचोरी तयार करून घ्यायच्या आहे. या ठिकाणी मी हातावर याची अशा प्रकारे पारी तयार करत आहे. त्याऐवजी तुम्ही ही कचोरी लाटून देखील करू शकता आणि लाटल्यानंतर याला पुरीचा आकार देऊन त्यामध्ये तयार स्टफिंग भरून घ्यायचे आहे आणि पूर्णपणे हे अशा प्रकारे बंद करायचे आणि नंतर पुन्हा एकदा हे लाटून घ्यायचे. सर्व कचोऱ्या या ठिकाणी तयार करून झालेले आहेत आणि तेल देखील मस्त असे गरम झालेले आहे. गरम तेलामध्ये आपण कचोरी सोडून घेणार आहोत. तेल गरम करताना जास्त गरम न करता हलके गरम करायचे आहे, म्हणजे कचोरी तेलामध्ये सोडल्यानंतर याला हलके बुडबुडे येतात. अशाच प्रकारे हे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल जर तुम्ही जास्त गरम केले तर कचोरी ही मऊ पडली जाते आणि पटकन अशी तळली जाते आणि ही ही कचोरी फुगली देखील जात नाही. त्यासाठी गॅसची फ्लेम ही मंद ठेवायची आणि मंद गॅसवरच ही कचोरी चांगली दोन्ही बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. कचोरी तेलात सोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता मंद गॅसवर मस्त अशा कचोऱ्या आपल्या टम फुगलेल्या आहेत. सर्व कचोऱ्या अशाच प्रकारे आपण तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. मिरची तेलामध्ये तळताना मधोमध कट करायची आणि नंतरच ही तेलामध्ये अशा प्रकारे मस्त अशी तळून घ्यायची आहे. ही तळून झाल्यानंतर या ठिकाणी आपली कचोरी मस्त अशी तयार झालेली आहे. जर तुम्ही याप्रमाणे कचोरी केली तर एकदम खस्ता आणि खुसखुशीत अशी ही कचोरी तयार होते. तुम्ही याचा आवाज पाहू शकता. हाताने तोडल्यानंतर मस्त आणि खुसखुशीत अशी ही कचोरी परफेक्ट अशी आपली तयार झालेली आहे. तुम्ही जरी योग्य प्रमाणात साहित्य घेतले आणि मोजून मापून रेसिपी केली तर ती परफेक्ट अशी तयार होते. कचोरीसाठी आपण हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी तयार केलेली आहे. याच्याबरोबर आज आपण सर्व करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक कचोरी तोडून घेऊया, त्याच्यावरती तयार केलेली चिंचेची चटणी घालून घेणार आहोत आणि नंतर आपण हिरवी चटणी घालायची आहे.
आणि ही आपली टेस्टसाठी तयार झालेली आहे. आपण टेस्ट करून पाहूया. टेस्ट केल्यानंतर एकदम टेस्टी अशी ही कचोरी घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये.